आढावा जर घेतला तर आज सकाळी आमच्या मांडवगण, ज्या भागाचं मी पन्नास वर्ष प्रतिनिधित्व केलं, दहा वर्ष आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं, त्या शिरूर तालुक्यात मांडवगण येथे प्रचंड संख्येने कार्यकर्त्याचा मेळावा होता. तिथला उत्साह पाहिला आणि दादांना भरभरून त्यांनी साथ दिली आणि सांगितलं सगळ्या कार्यकर्त्यांनी की राजकारणात किती बदल हो, परंतु आम्हाला सगळा योग्य दिशेने आतापर्यंत तुम्ही जे दिशा दाखवली ती दिशा देण्याचं काम आणि विकासाचा रस्ता दाखवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. आम्ही भक्कमपणे अजितदादांच्या पाठीमागे उभं राहू, अशा पद्धतीने मांडवगणच्या आमच्या शिरूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. आज सुद्धा दादा आणि वळसे पाटलाला सांगू इच्छितो ना, अजून सुद्धा रस्त्याने आमच्या शिरूर तालुक्यातले कार्यकर्ते येतात, प्रचंड संख्येने रिंग रीग लागली, गाडीचं ट्रॅफिक जाम झालंय. माझ्या राजकीय जीवनात आयुष्यामध्ये एवढ्या प्रचंड संख्येने गाड्या घेऊन येणारे कार्यकर्ते आंबेगावला मी प्रथमतः पाहतोय. उत्साह आहे मोठा, मनामध्ये एक जिद्द आहे. तुम्ही जाहिरात पाहिली, चारशे कोटीच्या कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन दादांनी फक्त आंबेगाव तालुक्यातलं केलेलं आहे, पण शिरूर तालुक्यातल्या बेचाळीस गावाचे उद्घाटन आणि भूमिपूजनाचा आराखडा मांडण्याचं काम अजून केलेलं नाही. प्रत्येक गावात दहा दहा पाच पाच वीस वीस कोटीची कामं आहेत. आताच उद्या सात तारखेला आमच्याकडे चौथा पुलाचं भूमिपूजन केलेलं जाते. बारा पंधरा कोटीचा पुलाचं भूमिपूजन, दहा कोटीचा रस्ता, पाच कोटीचा रस्ता. मी एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो, दादानी या राजकारणामध्ये जे परिवर्तन घेऊन काही क्रांतिकारक निर्णय घेतला तो कशाकरता घेतला याचं उदाहरण हे काम देऊ शकतं. जर जर दादा कदाचित सत्तेत नसते, वळसे पाटील सत्तेत नसते, तर तुम्ही नुसत्या बाला नुसत्या गप्पाच जोडीत बसले असते. जसं मागचा मेळावा झाला, भावना सोडून भाषण केले, कामाचा नावाने क्षमका. आज प्रत्यक्ष कृतीनं उद्घाटन केलेलं आहे.